हॅलो ते का? Hello, good evening, good evening to all, happy life to all. Camera on करायचा आहे. आणि विश्वरूप, ज्ञानेश्वरी डांगे, ऋषिकेश पडोळ, अर्णव बनकर, पवनवीर, रोनक लोंढे, कॅमेरा ऑन करायचा आहे. फास्ट. मोहोड फास्ट.
सर, आज आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस आहे आणि भारत छोडो आंदोलन दिवस आहे.
अच्छा.
सर, आज इंटरनॅशनल लिटरसी डे आहे आणि त्या म्हणजे लिटरसीचा मिनिंग आहे United Nation Education Scientific and Culture Organization.
Ivan Patode येते का आवाज?
Yes.
Ivan Patode, आता पाठीमागच्या 7-8-10 दिवसामध्ये अभ्यासाकडे लक्ष नव्हतं का तुझं जास्त, आहे का नाही? गणपती विसर्जन किंवा ह्या काळामध्ये 7-8-10 दिवसामध्ये जरा दुर्लक्ष होतं का? आदित्य माने कॅमेरा ऑन करायचा, अर्णव बनकर, पवनवीर. नवोदय विद्यालय सैनिक स्कूलचे जे मॉक टेस्ट आहे त्याचा रिझल्ट ईमेलमध्ये तुम्हाला आलेला आहे. आपापल्या ईमेलला चेक करा, डाउनलोड करा, पहा एकदा.
Ronak Londe, Aditya Mane, Yashraj Kokane, camera on पाहिजे. स्वराज जिरुळे आहे का? प्रणव जाधव, सानवी, मुस्कान पठाण, सोहम, नॅन्सी इंगळे, सुशांत, स्पृहा लांडे, ओम वाघ, विश्वेश जाधव. जाधवच्या दुसऱ्या दुसऱ्या नंबरला तू लिंक पाठली, त्याला ऍक्सेप्ट कर ना ते पट व्हॉट्सअपला चेक कर. मुग्धा कंसे कॅमेरा ऑन पाहिजे. गार्गी घाटे. तो आज आहे 8 सप्टेंबर दिनांक आहे. तर काय आज कसला दिवस आहे? साक्षरता दिवस. राष्ट्रीय का आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस आहे? हा कसला साक्षरता दिवस आहे? विहान मोर.
तर आज आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस आहे.
Okay okay okay. जसे आज आपण सगळ्या गोष्टीबद्दल बोलणार आहे. पहिली गोष्ट, नवोदय विद्यालय आणि आता सैनिक स्कूलचा मॉक टेस्ट आलेला आहे, तर ते तर आपण सॉल्व्ह करून घेणार आहे. नवोदय विद्यालयाचा पेपर पूर्ण सॉल्व्ह करून घेणार आहे. अजून काही महत्वाच्या गोष्टी पाहणार आहे. त्याचबरोबर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी मला 10 दिवस झाल्यानंतर कॉल केलेले त्यांना मी एक प्लॅन दिलेला आहे की अशा अशा पद्धतीने त्यांना पुढच्या 7-8 दिवसामध्ये अभ्यास करायचा आहे. कारण असं घ्या, आज तुम्ही समजा की आज 13 डिसेंबर आहे, कारण 8 सप्टेंबर आहे आज, आहे का नाही डेट. पण असं समजा तुम्ही आज 13 सप्टेंबर आहे असं समजा, 5 दिवस इकडे तिकडे जातात आपले, ठीक आहे. तो 13 सप्टेंबर ते 13 ऑक्टोबर किती झालं? 1 मंथ झाला. 13 ऑक्टोबर ते 13 नोव्हेंबर किती झाले? 2 महिने झाले. आणि 13 नोव्हेंबर ते 13 डिसेंबर किती महिने झाले? 3 महिने. तो 3 महिन्यावर तुमची एक्झाम आहे, लक्षात घ्या. आता त्याच्यामध्ये किती मार्क्स आले, काय आले, मी तुम्हाला ईमेल पाठवलेलाच आहे, आता आपण बघणारच आहे. पण अगोदर बघूया आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस. तुम्हाला सांगा, साक्षरता दिवस किंवा एखादा व्यक्ती आहे, एखादा माणूस आहे, तो साक्षर आहे किंवा लिटरेट आहे असं आपण कशावरून ओळखू शकतो? International literacy day. कोण सांगतंय एखादा व्यक्ती लिटरेट आहे, साक्षर आहे असं कशावरून ओळखू शकतो आपण? कोणाला आयडिया? एनिथिंग?
येस, गेस गेस करू शकता फास्ट.
सर, आपण एक माणूस लिटरेट आहे ह्याच्या बघण्यासाठी त्याला वाचता आणि लिहिता येते का हे बघू शकतो.
राईट, अगदी बरोबर आहे. हा, परत एकदा बोलायचं, पुढे काय सांगायचं देवांश?
आणि जर त्याला वाचता लिहिता येत असेल तर तो लिटरेट आहे, नाहीतर तो लिटरेट नाहीये.
Very good. कसं एक लिटरेट असण्यासाठी, साक्षर असण्यासाठी असं नाही की काही मॅथ्स वगैरे सोडवता आलं पाहिजे. लक्षात घ्या, सिम्पली त्याला एक लँग्वेज लिहिता आणि वाचता आले पाहिजे, कोणतीही एक लँग्वेज. ठीक आहे. He should be read and write one language, तर त्याला आपण म्हणतो लिटरेट. आणि मग अशा प्रकारचे जे लोक असतात, ज्या ठिकाणी लिटरेट लोक असतात, ज्यांना असं लिहिता वाचता ऍटलिस्ट एवढं तरी करता येतं, त्या ठिकाणी प्रगती चांगली राहते. आणि मग त्याला आपण बोलतो की कोणतं नाही का, कोणकोणत्या भागामधून कोण, जसं की आपल्या इंडिया देश, आपल्या देशामध्ये वेगवेगळे राज्य आहेत आणि वेगवेगळ्या राज्यामधील लोकांचं लिटरसी रेट हा वेगवेगळा आहे. ठीक आहे, म्हणजे तिथं कुठल्या तरी राज्यामध्ये, कोणकोणत्या राज्यामध्ये लिटरसी रेट हा फारच कमी आहे आणि कोणकोणत्या राज्यांमध्ये लिटरसी रेट फारच जास्त आहे. तुम्हाला माहिती आहे आपल्या इंडियामधलं सगळ्यात जास्त हायेस्ट लिटरेट स्टेट कोणतं आहे? ठीक आहे, हायेस्ट लिटरेट स्टेट माहिती तुम्हाला? खूप फेमस आहे की जिथं तिथल्या लोकांना सगळ्यांना लिहिता वाचता येतं मोस्टली. पवनवीर,
राजस्थान.
राजस्थान हे आकाराने मोठं आहे, लिटरेट नाहीये. फास्ट एरोडे.
Sir, Kerala.
Yes, काय? केरळ. लक्षात घ्या, लिहून घ्या, केरळमध्ये सगळ्यात जास्त लिटरसी आहे. केरळ, तो केरळ या राज्यामध्ये सगळ्यात जास्त लिटरसी आहे. सगळ्यात कमी लिटरसी कुठे आहे तुम्हाला काय वाटतं? सगळ्यात कमी तुम्हाला माहिती आहे? सगळ्यात जास्त कमी हा सगळ्यात हायेस्ट झाला. ठीक आहे, त्याच्यामुळे खूप शिकलेले लोक आहेत केरळमध्ये म्हणूया. तर सगळ्यात लोवेस्ट म्हणजे सगळ्यात कमी लिटरसी आहे बिहारमध्ये. बिहार राज्यामध्ये सगळ्यात कमी लिटरसी रेट आहे. लिटरसी म्हणजे त्याला ऍटलिस्ट लिहिता वाचता आलं पाहिजे.
कॅमेरा ऑन करायचा. अनन्या डांगे अजून कॅमेरा ऑन नाही. स्वराज जाधव बनकर कॅमेरा ऑन पाहिजे. मुग्धा गणसे. आता आपण बघणार आहे की टेस्टमध्ये जे आपले मार्क्स आलेले आहेत त्याच्यामध्ये टॉप 10 विद्यार्थी कुठले कुठले आहेत नवोदय आणि सैनिक स्कूलच्या टेस्टमध्ये. मला माहिती आहे ह्या वीकमध्ये जे काय हे होतं ना, म्हणजे गणपती होते, सगळ्याच गोष्टी होत्या आणि त्याच्यामुळे मला असं काही विद्यार्थ्यांच्या मार्कांवरती परिणाम झालेला दिसतोय मला सगळ्या. पण तुम्हाला ही टेस्ट फार महत्वाची आहे, याच्यावरून तुम्ही समजून घ्यायला पाहिजे की थोडं जर तुमचं दुर्लक्ष झालं तर तुमचे मार्क किती खाली येतात. आणि जर तुम्ही असं दुर्लक्ष जर केलं अजून नेक्स्ट एक्झाम पर्यंत, कारण तुम्हाला मी सांगितलेलं आहे 3 महिने म्हणजे 4 3 12, म्हणजे तुम्हाला सांगितलं फक्त 12 संडे, 12 संडे म्हणण्यापेक्षा फक्त 11 संडे, कारण 12व्या संडेला तुमची एक्झामच येणार आहे. तर तुमची फक्त 11 संडे 11 पेपर शिल्लक आहेत म्हणजे असे आपण म्हणूया. कारण आपण नोव्हेंबर पासून किंवा त्याच्यानंतर पण नंतर लक्षात घ्या, मी तुम्हाला सांगितलेलं नोव्हेंबर महिन्यामध्ये पूर्ण सुट्टी टाका. नोव्हेंबर महिन्यामध्ये ते डिसेंबर पर्यंत आपला डेली एक पेपर असणार आहे. त्या शाळा बंद केली तरी चालेल, त्यावेळेस डायरेक्टली आपला दररोजचा एक पेपर, दररोजचा क्लास. आणि जर सगळ्यांनी सुट्टी काढली तर काय होईल, आपल्याला क्लासचं टायमिंग सकाळी दुपारी ठेवता येईल नोव्हेंबरमध्ये. ठीक आहे, आता तर नाही सांगत आहे, पण आत्ताच प्रिपरेशन करा, घरच्यांना सांगा, शाळेमध्ये चर्चा करा, म्हणजे तुम्हाला ते ऍडजस्ट करता येईल. जर हे केलं तर सगळ्यांना बेनिफिट होईल, तुम्हाला वेळ मिळेल. दररोजचा एक पेपर दिला तर तुम्ही सोडवणार कधी, परत तुम्हाला घरी एक पेपर सोडवायचा, लक्षात घ्या. हे मी तुम्हाला आत्ताच सांगतोय. आपल्या क्लासमधून जेवढे जेवढे विद्यार्थी आहेत, जेवढे 70च्या पुढे त्यांना पुढे काय करायचं, आणि जे 50च्या खाली आलेले आहेत त्यांनी पण काय करायचं, त्यांनी पण मला काय करायचं हे मी सांगणार आहे. आता हे जे आलेत नाही याच्या मागे प्रत्येकाचं काम आहे ना, की आपण काही काम केलेलं असेल तर त्याचं फळ मिळणार आहे, तर तुम्ही पुढे जाणार आहे. जर तुम्ही काहीच नाही काम केलं, चुकलेल्या प्रश्नांवर काम नाही केलेलं आतापर्यंत, तर वाढणारच नाही, 100% वाढणार नाहीत मार्क. लक्षात आलं का? तो हे फार महत्वाची गोष्ट आहे. काहीच मुलं फॉलो करता येते, म्हणजे भरपूर करतात ते तरी पण. आता आपण जर बघितलं क्लासच्या आपल्या रेटमध्ये, तो हे लिहिलं तुम्ही सगळ्यांनी. जाऊया आपण आता की नवोदय विद्यालयाचा हा जो पेपर झाला होता त्याच्यामध्ये टॉप 10 मध्ये विद्यार्थी, नवोदय विद्यालयामध्ये 93.75 एवढा हायेस्ट रँक सध्या आलेला आहे. नाव आहे रोनक लोंढे, तो टॉप 3 मध्ये 5 मध्ये आला होता. Then पुढचे मार्क्स आहेत 91.25, नाव आहे प्रथमेश साबळे. प्रथमेश साबळे बद्दल सांगायचंय मला. प्रथमेश साबळेचं आता या वर्षी वाटतंय कुठल्याला झालं, मिझोराम मध्ये झालं का प्रथमेश सिलेक्शन झालं नवोदयाच्या 6व्या राऊंड मध्ये सैनिक स्कूलला त्याचं सिलेक्शन आलेलं आहे मिझोराम मध्ये. सर नो आहे का प्रथमेश कुठे?
नाही का? प्रथमेश साबळे कॅमेरा ऑन आहे का? तो प्रथमेश साबळे आणि दुसरा काय नाव त्याचं, जतीन भास्कर, या दोघांचं सिलेक्शन झालं. एकाचं बिहार मिझोराम, पण ठीक आहे, त्यांना आपण तिकडं सैनिक स्कूलला त्यांचं ऍडमिशन नाही घ्यायचे आपल्याला, नेक्स्ट राऊंडला ते अजून ट्राय करते. जुन्या सैनिक स्कूलला झालं त्यांचं. त्यानंतर न खाली आलो आपण, 90 marks are there Nancy Ingale. Nancy Ingale always लक्षात घ्या तुम्ही, नॅन्सी इंगळेचं पहा की टॉप 10 मध्ये ऑलवेज राहायचा प्रयत्न आहे. असं नाही की कधीतरी एकदमच फार कमी आहे, थोडेसे व्हॅरिएबल मार्क प्रत्येकाचे होतात 4 3 4, पण असं नाही की तिच्या मार्कामध्ये तुम्ही पाहिले की 10 मार्काचा फरक पडलाय किंवा जास्त फरक आलाय किंवा 80च्या खाली झाले ते नाहीये. 87 किंवा 85 to 90 या बिटवीन नॅन्सी इंगळेने राहायचा प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं ती क्लास फोर्थला आहे का आता नॅन्सी इंगळे, बहुतेक फोर्थला आहे, बहुतेक क्लास फोर्थ मध्ये येते. असं नाही की त्याचा पेपर आहे परत म्हणजे ती सैनिक स्कूल देणार आहे. तो धडपड महत्वाची आहे, लक्षात घ्या. मी म्हणलो होतं कॅल्क्युलेट काय केलं जाणार, बघितलं का ना तुमच्याकडे तुम्ही किती प्रयत्न करताय. मार्क्स काय महत्व नाहीये, महत्व काय की तुम्ही किती प्रयत्न केले होते, तुम्ही कसा वेळ काढताय, तुम्ही धडपड, एखादा प्रश्न येत नाही तर कसा सोडवायचा प्रयत्न करताय, एखादी गोष्ट येण्यासाठी जी तुम्ही प्रयत्न करताय ना ती फार महत्वाची. त्यामध्ये त्यानंतर ना 90 मार्क्स श्रीप्रसाद डोळे. त्यानंतर ना पुढे आहेत 88.75 श्रावणी डोळे. त्याच्या खाली आपण आलो 86.25 Aditya Mane. Aditya Mane at least top 10 मध्ये आहे, टिकून आहे ॲटलिस्ट असं म्हणावं लागेल आदित्य माने बद्दल. Then खाली आलं आपण 83.75, 83.75 मध्ये दिसते आपल्याला अभुदय कवडकर. त्याच्या खाली दिसते आपल्याला 82.5 हिमाक्षी करडे. त्याच्या खाली आपण आलो 81.25 गार्गी घाटे. बघूया आपण 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि लास्ट 10, त्याच्यामध्ये 10 रँक is there. त्याच्या खाली आपण आलो 81.25च्या खाली 81.25 राजस्वी वाणी. तो हे आहे टॉप 10 नवोदय विद्यालयाच्या पेपरमधले. आता आपण खाली जाऊया थोडंसं. 81.25च्या अजून खाली आलो तर 80 मार्क्सला आहे सुश्रुत सपकळ.
त्यानंतर 78.75 ला अथर्व गोडसे. आणि ऑलवेज हे इथंच आहेत, सुश्रुत सपकाळचे ऑलवेज 75 वरून फक्त 80 झालेले दिसतात. पवनवीर 78.75, तो चांगला प्रयत्न आहे पवनवीरचा. पवनवीर अजून पुढच्या 80च्या पुढे गेलं पाहिजे. विश्वेश जाधव 77.5, प्राची काटकर 77.5, मुस्कान पठाण 77.5. मला वाटतं हे तिन्ही विद्यार्थी विश्वेश, प्राची आणि मुस्कान खालून आलेले आहेत, ते 70च्या आसपास होते. तर पुढच्या वेळेस चांगला प्रयत्न केला विश्वेश, प्राची आणि मुस्कान. पुढच्या वेळेस 80च्या पुढे कसं जाता येईल हे बघा. आता दुसरी गोष्ट, तुम्हाला ईमेल आलेला आहे, ईमेलवर चेक करायचं कुठले कुठले रेड कलरमध्ये चुकलेले प्रश्न आहेत आणि ते सगळे सॉल्व्ह करून घ्यायचे. ज्यावेळेस आपण सॉल्व्ह करणार आहे त्यावेळेस सॉल्व्ह करायचेच आहे. नंतर आन्सर की येणार आहे, आन्सर की मधून डबल बघायचे. त्याच्या खाली आपण आलो, कुठं आलतो आपण 78, 77 आणि त्याखाली सोहम शिंदे 76.25. मला वाटतं सोहमचं नाही का या सगळ्या गोष्टींचा परिणाम झाला असावा, कारण तो 80च्या पुढे असायला पाहिजे होता सोहम, पण 76.25 आले सोहम. त्यानंतर अन्वित झांजड 76.25, झांजडचे पण 80च्या पुढे जायला पाहिजे अन्वित. Then Rishi Padol 75, Arnav Barkar 75. Arnav बनकरचा चांगला प्रयत्न आहे, कारण तो नवीन होता याच्यामध्ये मागच्या काही दिवसांपासून, महिन्यापासून. अर्णव बनकर 75 आले, पुढच्या वेळेस प्रयत्न करायचा 80च्या आसपास पुढे जायचा. ऋषी पडोळ 75, ऋषी पडोळ तर ऑलवेज करत होता, पण त्याचे कमी आले, मागे 80च्या आसपास होता ऋषी पडोळ. यशराज कोकणे, कोकणे 70-72 मध्ये काय ठेवले का पैसे मिळतात तुला 70 मध्ये 73 मध्ये राहिल्यानंतर, सारखा तिथंच मार्क आहे 70, 73, 72. काय पुढे जायचं का नाही कोकणे, थोडा अजून प्रयत्न करायला पाहिजे यशराज कोकणे. Then खाली आलो आपण स्वराज येरुळे, येरुळेचे मार्क्स कमी झाले, येरुळे पॅसेज मध्ये इतके चुकल्यात, इतके दुर्लक्ष नाही का, मागं तो रिमूव्ह झालता रे स्वराज येरुळे मागच्या 7-8 दिवसामध्ये, त्याच्यामुळं बी परिणाम असेल. आणि त्याला लय गणपतीची आवड नाही का, तो डायरेक्ट सगळं सोडून बाहेर जायचा मंडळाच्या आरतीला, ह्याला त्याला, हे परिणाम झाल्यामुळे इथे झालेले असं म्हणजे तुम्हाला या गोष्टी असतात कुठं ना कुठं. ह्याचं सगळं हे जे आहे परिणाम सगळ्या गोष्टीचा होत असतो, ज्या त्या गोष्टी जिथल्या तिथं नाही झाल्या तर. त्यानंतर दिसतोय आपल्याला संस्कार शिंदे 72.5. संस्कार शिंदे ऑलवेज 70च्या आसपास आहे. संस्कार शिंदे जर अजून प्रयत्न कर 80च्या आसपास. सुशांत यादव, लक्षात घ्या, सुशांत यादवचा आपण मागं खूप दिवसापासून सांगतोय की 70च मार्क आहेत, त्याला पुढे जायचं नाही असं वाटतं, 70च्या आसपासच आहे, पुढे जाई नाही. मला वाटतं एकदा 75 77 गेले असावेत. तर सुशांत यादव हे तुझं चुकले ना, म्हणजे काहीतरी राहते सुशांत यादव तुझ्या अभ्यासामध्ये मिस होते काहीतरी. Then खाली आपण आलो निशांत बागुल 71.25. निशांत बागुलला चांगला प्रयत्न, निशांत अजून वाढू शकता. निशांत बागुल बद्दल महत्वाची गोष्ट, सैनिक स्कूलमध्ये त्याचा सेकंड रँक आलेला आहे यावेळेस निशांत बागुलचा, चांगली गोष्ट आहे. समर्थ पवार 70 मार्क्स. समर्थ पवार हा जुना आहे. समर्थ पवार होमी बाबा द्यायची ना तुला एक्झाम, अजून थोडी वाढव मार्क. रुद्रवाघ 70, रुद्रवाघ टॉप 10 मध्ये होता, डायरेक्ट 70 ला आला आता. तो वाघ हे दुर्लक्ष झालेलं आहे बरं का.
त्यानंतर म्हणजे वाढू शकतात 80च्या आसपास तरी असायला पाहिजे निदान निदान. एकदा जर आपण हाय रेंजला गेलो तर ते टिकलं पाहिजे थोडंसं. त्यानंतर न खाली आपण कुठं आलो, अर्णव स्वामी 70 मार्क्स. तो अर्णव स्वामीचे मला वाटते मार्क्स वाढलेले आहेत, आहे का स्वामी? सांगायचं पटकन कॅमेरावर. चांगली गोष्ट आहे, नवीन आहे अर्णव स्वामी. पुढच्या वेळेस प्रयत्न करायचा आहे स्वामी 75 to 80 दरम्यान कसं जाता येते. जेवढे आता चुकलेत त्याच्यापेक्षा कमी चुकवायचा प्रयत्न करायचा आहे, बरोबर आणायचा प्रयत्न करू नका, तुम्ही आणताय बरोबर. किती चुकलेत आपले आता ह्यावेळेस 21 चुकलेत, पुढच्या वेळेस फक्त लक्षात ठेवायचं की 10 चुकतील, म्हणजे कमीत कमी चुकतील कसं हे बघा, ऑटोमॅटिक तुमचे मार्क्स वाढणार आहेत. ऍटलिस्ट तुम्ही 5 मार्काचा जरी मला इन्क्रीमेंट दिसलं ना तरी खूप चांगली गोष्ट आहे. त्याच्यानंतर ना आपण खाली आलेलो आहे, आणि हे कधी होणार कसं घ्या, तुमचं आजपासून तुमचं एक काम तुम्हाला लागलेलं आहे ते म्हणजे रॉंग क्वेश्चन सोडून घ्यायचं. दुसरी गोष्ट, एक अर्धा तास पाऊण तास झालं आपले इन्व्हर्टर्स डाऊन झालेले आहेत, आज लाईट नव्हती, त्याच्यामुळे जर बंद पडले सिस्टीम तर ज्यावेळेस समजा लाईट आली पुढच्या 15-20 मिनिटांमध्ये तर आपण कंटिन्यू करूया, ठीक आहे. त्याच्या खाली आपण आलेलो आहे संस्कृती महामुनी, महामुनी फार कमी आलेले आहेत, महामुनीचे दुर्लक्ष झाले 67.5, कारण ते मागे 70-72 होती. आस्था वाघ 66.25, आस्था वाघचे 2 मार्क वाढलेले आहेत, मागे काहीतरी 62-63 होते, मला वाटते 4-5 वाढलेले आहेत. पण आस्था वाघ अजून चांगला प्रयत्न कर, बाकी तुझे मार्क्स ठीक आहेत, 2-4 वाढलेले आहेत, 70च्या पुढे कसं जाता येईल आस्था वाघ. त्यांनी इवान पोटावडे 66.25, इवान पोटावडेचे मार्क्स कमी आले आहेत, इवान 70-72 होते, त्यामुळे म्हणलं मागं काही लक्ष दुर्लक्ष झालं काही 7-8 दिवसामध्ये. त्यांनी इकरा शेख 65, इकरा शेख पण 70ला मागं तर 80 पर्यंत गेली होती इकरा शेख, एवढ्या डायरेक्ट 65ला. अशी गाडी नाही गेली पाहिजे, एकदा वरती एकदा इथं गाडी जाते आणि एकदा खाली येते. लक्षात, जर असा तुमचा ग्राफ असेल ना तर तुम्ही भरोसेमंद नाहीये. तुम्ही भरोसेमंद कधी असा ज्यावेळेस तुमचे मार्क्स समजा पुढे वरती गेले आणि थोडेसे खाली आले थोडेसे वर गेले ठीक आहे, पण हे ज्यावेळेस असं असं होतं ना त्यावेळेस काहीतरी गफलत आहे हे आम्हाला समजते, लक्षात घ्या. त्यानंतर ना आपण खाली आलो, पुढे गेलो समोर इकरा शेख. त्यानंतर आरोही चव्हाण 65, आरोही चव्हाण मी कॉल करायला लावलाय, चव्हाण कॉल नाही केला आणि हे जर नाही केलं तर नंबर रिमूव्ह केला जाईल. बऱ्याच पालकांना हे सांगितलेले मी 10 दिवसामध्ये कॉल जर नाही झाला तर डायरेक्ट नंबर रिमूव्ह केलेला आहे आपण बऱ्याच जणांना, पण बऱ्याच जणांना अजूनही काय काही नाही क्लिअरिटी. आता हे जे 65 मार्क्स आहेत, गेल्या वेळेस बी 65 होते, मग तिला घरी काय करायचंय काय नाही करत आहे काय करते पोरगी, हे डिस्कशन जे करत नाही लक्षात घ्या, तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. हळूहळू या टेस्ट म्हणजे जे देतो आपण त्याचं काहीतरी आउटपुट टेस्टमध्ये काही पडू द्या मार्क्स, पण टेस्टवर काम झालं पाहिजे, टेस्टमधले सगळे रॉंग क्वेश्चन सोडवणे हे काम झालं पाहिजे. हे होत नाही चव्हाण, तुझा कॉल पण नाही आला तुझ्या घरचं, तर मागे सांगितलेलं कॉल करायला, आणि पालकांनी डायरेक्ट मुलांवर जबाबदारी टाकायची, पोरगं करतच नाही हेच करत नाही, असं नाही चालणार. पालकांनी इथं कॉल करणं महत्वाचं आहे. त्यानंतर न निहल साखरकर, निहल साखरकर जे बघा 70-80 मार्क होते मागं टॉप 10 मध्ये होता, आणि डायरेक्ट साखरकर 62.5 ला आलेला आहे. तो निहल साखरकरचे पण मार्क जे आहेत ते ट्रस्टेड नाही आहेत, कारण 80 मार्क्स आले ते एकदा, नंतर डायरेक्ट 62, असं चालत नाही साखरकर निहल. तो काय
जाणार.